हाय, तर चला मग तुम्हाला एका नवीन ठिकाणी घेऊन जाते. तसं तर हे दरवर्षी असतं, पण माझे व्हिडिओ जे आहे ते आत्तापासून यायला लागले, त्यामुळे हे माझ्यासाठी नवीन आहे. आणि आज पहिलाच दिवस असल्यावरही आपण गर्दी जी आहे ते बघू शकता. पार्किंगला अजिबात येथे जागा नव्हती. तर आपण आलो आहे पवनाथडी जत्रेला, उपक्रम महिला सक्षमीकरणाचा जलसा सांस्कृतिक परंपराचा. तर ही जत्रा 21 ते 24 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. महापालिकेच्या समाज विकास विभागामार्फत दरवर्षी pavnathadi jatra आयोजित केली जाते. त्याला शहरातून विक्रमी प्रतिसाद मिळत असतो. शहरातील महिला बचत गटांनी तयार केलेल्या उत्पादनांना बाजारपेठ मिळावा यासाठी हा जो छोटासा प्रोग्राम आहे तो केलेला असतो. आणि ह्या 4 दिवसात कोणकोणते प्रोग्राम आहे तो टाईमटेबल दिलेला आहे, मी तुम्हाला दाखवलेला आहे, आपण बघू शकता आणि त्यावेळेनुसार आपण येथे येऊ शकता आणि एन्जॉय करू शकता. दरवर्षीप्रमाणे ही जत्रा जी आहे ती सांगवी येथे भरलेली आहे, म्हणजे की PWD ग्राउंडला. यात जवळपास 750 स्टॉल आहे. त्यात विविध गृहोपयोगी उत्पादने, दैनंदिन वापराच्या वस्तू तसेच शाकाहारी मांसाहारी खाद्यपदार्थाचे स्टॉलसुद्धा आहे. त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आयोजन केलेलं आहे. अशा प्रकारे येथे छोट्या मोठ्या ज्या पर्स वगैरे ज्या आहे, ज्या हँडमेड केलेल्या आहेत त्यासुद्धा आहे आणि छान आहे, खूप छान वाटलं येथे येऊन.
पाणी बॉटल 10, 15, कुर्ती सेट 200, 400, सुरत साडी होलसेल में. चणे फुटाणे शेंगदाणे चकली बॉबी.
आणि हे एक स्टॉल आहे ज्यावर छान टॅगलाईन आहे, पा घ्यायचे पैसे लागतील, आम्ही ITमध्ये ATत काम करतो. आणि हे सुंदर अशा ब्लाऊजच्या डिझाईन होत्या, त्यांचं प्राईस वगैरे विचारलं तर म्हणजे रिझनेबल होत्या, अगदी 2000पासून, म्हणजे 2000 जे हायेस्ट वरचं जे आहे त्याची प्राईस होती आणि 1500पासून हे स्टार्ट होते.
हे 1200.
कम
पण हे सगळं शोकेसमध्ये
हँडमेड आहे, स्वतः बनवतो ते सगळं.
बऱ्यापैकी किंमत आहे त्याची.
बघ ना पायी.
ते बनवून बनवले किती बारीक सारीक गोष्ट आहे बघा.
एकदम रिअल सारखंच वाटतंय ते फोटोमध्ये तर.
त्याला हँडल लावलाय, चाकं फिरतायत, सगळं फिरतंय.
टेलिफोन पण आहे. हे वाजत असेल.
हा, एक मिनिट हा. त्याला ओढल्यानंतर ते असं होतं.
हा.
त्याला ओढलं ना दोरी.
हे जातं बघ किती सुंदर आहे. हे जातं कितीला आहे?
ते 300 रुपयाचं.
300ला.
सगळे हँडमेड आहे का?
हा, हँडमेड आहे.
इथे छान अशा वुडनच्या वस्तू होत्या, खूप छान होत्या. म्हणजे त्यांची प्राईस पण तितकी रिजनेबल होती, कारण ते हँडमेड असल्यामुळे त्यांची प्राईस जी आहे ती व्यवस्थित होती. पण काही घ्यायचं नव्हतं मला, कारण आम्ही परत उद्या येणार आहोत, त्यासाठी मी आज काही घेतलं नाही. फक्त मला शूट करायचं होतं, त्यासाठी मी आज गेलेली होती, कारण माझ्या घरापासून हार्डली मला 10 मिनिट लागत असतील येथे यायला.
कैसे दिए?
आणि येथे एका स्टॉलवर सुंदर अशा मातीच्या वस्तू होत्या आणि ही घंटी जी आहे ती मातीची होती, पण मातीची असल्यामुळे वाजणार नाही असं नाही, ती छान म्हणजे व्यवस्थित वाजत होती आणि वस्तू तर खूपच छान होत्या इथल्या.
साडी होलसेल चणे फुटाणे शेंगदाणे चकली बॉबी जिलेबी.
आणि इथले हे साडीचे ड्रेस खूप आवडले मला. मी त्यांना विचारलंसुद्धा की म्हणजे मोठ्यांची साईज आहे का, पण त्यांच्याकडे ती न होती. ते बोलले की तुम्हाला जर ऑर्डर वगैरे करायचं असेल तर तुम्ही करू शकता, अगदी 8 ते 10 दिवसापर्यंत तुमची ऑर्डर जी आहे ती मिळून जाईल तुम्हाला.
आता फॉर एक्झाम्पल हा एक जॅकेट पॅटर्न.
प्रत्येक तुला वेगळं वेगळं दिसेल डिझाईन.
छान आहे पण. हा पॅटर्न छान आहे.
डिपेंड करतं साईज आणि पॅटर्न.
लॉंग मध्ये नाही का, म्हणजे आपल्या साईज मध्ये?
सगळ्याचे पॅटर्न नाही, तुम्हाला पाहिजे असेल तर बनवून मिळेल.
लॉंगमध्ये बनवून भेटेल, म्हणजे काइंड ऑफ जर प्रॉपर वन पीस वगैरे.
आणि प्राइस कितपर्यंत?
तुम्ही कुठला पॅटर्न पाहिजे, कसा, सगळं दाखवा तुम्ही या.
आपली त्याच्यावर व्हॉट्सअप स्कॅन आहे, ते स्कॅन करा, डायरेक्ट व्हॉट्सअपवर मेसेज येईल, ते व्हॉट्सअपवर मेसेज मला करता येईल.
ओके हा. इथून दूर येतो बाहेर. दाखवतो का ते ओपन करून?
हा.
खूपच सुंदर आहे.
आणि ही एक क्लिप बघा किती सुंदर आणि मस्त वाटते, याला बघूनच मनाला शांती मिळते. खूप भारी एकदम, म्हणजे कधी कधी असे अनुभवसुद्धा आपण घेतलेच पाहिजे. आणि येथे हा सगळ्यात मोठा झोका होता, याला बघून तर आपल्या बालपणाची आठवण झालीच असणार. अगदी आपण जेव्हा लहान असताना गावाकडची जी यात्रा होती तिथे भरायचा, पण इतके मोठे झोके नव्हते तेव्हा, लहान असायचे पण असायचे जरूर. आणि याला हे म्हातारीचे केस खायचे होते, त्यासाठी त्यांनी घेतलेले आहे. प्राईस जी आहे ती 20 रुपीज होती. आणि यावेळेस ना फूड स्टॉल जे आहे ते खूप लावलेले आहे. म्हणजे ही जी लाईन आहे ती पहिले नसायची, आत्ता लावलेली आहे, कारण खाणारे लोकांची जी कमी आहे ती अजिबात नाही आहे. खूप लोकं बाहेर खातात, त्यामुळे हे स्टॉल जे आहे ते लावलेले आहे. असंही आपण बाहेर गेलो आणि अशी यात्रा वगैरे जर असेल तर आपण नक्कीच तिथे काहीतरी ट्राय करतो. आणि इथे अशा प्रकारे डान्स वगैरे सुरू आहे आणि हा जो मंडप आहे तो खूप मोठा आहे. मी तुम्हाला हा जो आहे तो झूम करून दाखवते, पण मंडप जो आहे तो खूप मोठा आहे.
आणि बसायलासुद्धा व्यवस्थित सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. आणि आता जवळजवळ हे जे स्टॉल वगैरे जे आहे ते बंद होतील, त्यामुळे ही जी चहा आहे ती फुकट देत होती, त्यामुळे तो घेतला आम्ही.
फक्त हे पुरण असतात, फक्त मांडा. 120ला आहे. काही नाही का?
उद्या भेटेल, आज नाही.
हा, उद्या उद्या चालेल ना उद्या.
उद्या आमटी पोळी 150 रुपये, निस्ता मांडा 120.
आमटी पोळी असेल असं. नाही, आता तर जेवण पण झालंय आमचं पण. अशी करून झाली.
सकाळी नाश्त्याला खा ना. एक पार्सल घेऊन जा. देऊ का? देऊ का? गरम आहे बघा आता ते.
नाही, आता तर जेवण झालंय सकाळीच.
सकाळी खा.
जेवण झालेलं असल्यामुळे आम्हाला काही घ्यायचं नव्हतं, पण उद्याची सोय म्हणून हा मांडा घेतला आहे. आणि अशा प्रकारे येथे बैलगाडी आणि गाय वगैरे जी आहे त्यांचे स्टॅच्यू ठेवलेले होते. आणि ही पिंक ई रिक्षा योजना आहे, म्हणजे महिलांसाठी जर रिक्षा वगैरे घ्यायचं असेल, स्वतःच्या पायावर त्यांना उभं राहायचं असेल तर यासाठी बरेच असे अनुदान वगैरे जे आहे ते येथे देण्यात येणार आहे. काही नियम आणि अटी लागू आहे, ते आपण तिथे जाऊन चेकआउट करू शकता जर आपल्याला हे घ्यायचं असेल तर. छान अँड विविध वेगवेगळ्या प्रकारचे बरेच असे स्टॉल होते, कपडे, खेळणी, हँडलूम साड्या, हँडक्राफ्ट, टॉईज अँड ऑल बरंच काही होतं येथे. तर आपल्याला हा व्हिडिओ जो आहे तो कसा वाटला मला कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत खात राहा, खुश राहा आणि मस्त राहा. आणि हे दोघं जात आहे आता गाडीने, आम्ही बघू पायी जाऊ किंवा रिक्षाने जाऊ. मी आणि माझी ननदबाई आहे, यांचा कॉल स्टार्ट झाल्यामुळे हे लगेच मला सोडून तिथून निघून गेले होते. तर चला मग भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, बाय.